झाली झाली झाली.
तयारी झाली, तयारी तयारी झाली.
हा, मी काय आयुष्यभर नाचतच असते, काय तयारी करायची.
तर मित्रांनो, पहिल्यांदाच ऑलीला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितला असेल. मित्रांनो, कसे बरे का? Rc तेवीस Marathi Vlogs मध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग म्हणजे माझी शाळा ह्या एपिसोड आज सकाळी रिलीज झालेला आहे. तर त्याच एपिसोडची आम्ही एक छोटीशी पार्टी ठेवलेली, तर ती पार्टीचा ब्लॉग आहे, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. चला तर मग आता बघू आपण. तर मित्रांनो, श्रावणी मॅम पार्टीसाठी रेडी होत आहेत, बघू शकता तुम्ही. मॅम आणखीन तयार व्हायला मॅम किती टाइम आहे?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटात मॅम त्यांचा लुक दाखवणार आहेत आपल्याला, तर कंटिन्यू ब्लॉग बघा. श्रद्धा जाधव उर्फ दिदी बघू शकता तुम्ही, हिचा बी मेकअप चालू आहे. तर कशासाठी?
लॉन्चिंग पार्टी आहे आमच्या आमची नवीन web series आली आहे जिचं नाव आहे माझी शाळा आणि त्याचा आज पहिला एपिसोड आला आहे, म्हणजेच पाच जुलै आणि आज त्याचा पहिला एपिसोड आला आहे आणि मी खूप जास्त खुश आहे. सो त्यामुळे ना मला असं एकदम जुन्या काळातला लुक रिक्रिएट करायचा होता, रेट्रोवाला, सो मी तसाच करणार आहे. सो मला तरी अजून वीस मिनिटं लागतील.
बरं, किती वेळ लागते तुला आवरायला? मित्रांनो, ऋतानं बी आवरून बसलेली. तर ऋता, आज काय आहे?
आज आहे ना, एकतर आज सकाळी तुम्ही पाहिलं असेल माझी शाळा या एपिसोड फर्स्ट एपिसोड आलाय आणि आपले जे सेकंड बॅच होते, सेकंड नाही जे फिफ्थ नंबरचे ते बॅच होते ना, त्यांचा सेंड ऑफ पण आहे, मग ते सगळे परफॉर्म करणार आहेत. तुम्ही ते सुद्धा सगळं नक्की पहा आणि कसं वाटलं हे सुद्धा सांगा. आणि अजून एक मी कशी वाटते ते पण सांगा. मॅम मी आणि मी मॅचिंग मॅचिंग केलं.
तुला आजच्या पार्टीबद्दल आणि आपल्या एपिसोडबद्दल काय वाटते?
एक्साइटमेंट.
अरे बोल.
विचार करू दे त्याची एक्साइटमेंट अशी आहे.
एक्साइटमेंट, एक्साइटमेंट.
एक मिनिट, त्याची एक्साइटमेंट मला खूप एक्साइटमेंट आहे.
नाही, एक्साइटमेंट आहे, एक्साइटमेंट कवा जाते झाली.
काय वाटते भावा, बोल ना. म्हणजे जर तुझी फर्स्ट हे आहे म्हणजे web series, तू फर्स्ट web series मध्ये काम केले, तर तुला काय वाटते web series अपलोड झालेली आहे चॅनलवर?
आणि जेवण काय आहे बघायची हो. लय भारी वाटतंय मला आणि कधी त्या कार्यक्रमाला जातोय असं झालंय. महत्वाचं म्हणजे जेवण काय बघायचं.
तर मित्रांनो, माझं आणि ऋताचं आवरून झालं म्हणून आम्ही थोड्याशा बाहेर रील्स काढत होतो. बाहेर रील्स काढता काढता ब्लॉग घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आणखीन कंटिन्यू ब्लॉग बघा, ब्लॉग अर्ध्यातून सोडू नका, कारण की मज्जा खूप येणार आहे. त्याच्यासाठी कंटिन्यू ब्लॉग बघत राहा तुम्ही. आणि तुला काय वाटतंय माझ्या शाळेचा एपिसोड रिलीज झाल्याबद्दल?
क्लास नाही. अरे फिलिंग म्हणजे अशी येते की सगळ्यांनी, म्हणजे मी आता बघितलं ना एपिसोड, सगळ्यांनी एक नंबर काम केलं त्यामध्ये ऑल ओव्हर. आणि त्यात आपले Monu शेठ लीड,
Monu दादा खूप वेळात आपल्या ब्लॉग मध्ये आलेले आहेत.
Monu दादा आहे.
तर आवरून जा, कंप्लीट झाले. काय वाटतंय?
वर्कशॉप कंप्लीट झालं. माझा डान्स पण बघ, माझा डान्स फक्त येत आहे ह्या चॅनलवर बघा. नाव काय चॅनलचं?
Rc तेवीस Marathi blog, blog
R C तेवीस Marathi vlogs. त्याच्या चॅनलवर माझा डान्स बघा. प्रॉपर आउटफिट आणले, त्याच्यावर डान्स बघा माझा. आवडल्यावर फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला.
आवरलं का?
हो का दादा?
अरे मी सकाळीच आवरलं.
ओके रामदादा
काय कसा दिसतो मी? आवरलोय का नाही आवरलो?
भारी.
तर मेकअप केलं पाहिजे ना मी.
हो
हा ए टचअप मेकअप
मेकअप ही अरे शपथ किती वेळ होती.
मेकअप.
मी कशी दिसतीये?
चार तास मेकअप केल्यावर कसं दिसणार माणूस?
मी कशी दिसतीये? मी छान
चार तास केलं मेकअप केल्यावर कसं दिसणार माणूस?
छान दिसते माझ्यासारखं.
चल बघू शकता तुम्ही
इथं तर पाच तास चाललंय बघा तिथं मेकअप.
इकडं पाच तास झाले. तर सर आले अशी. सर काय वाटते एपिसोड रिलीज झालाय?
येस, मस्त वाटते. व्ह्यूज चाललेत, चांगले चाललेत, एक्सपेक्टेशनच्या पुढे चाललेत आणि असंच प्रेम राहू देत.
तुम्हाला म्हणलं की सर आज दहा के पार एपिसोड.
मी म्हणत आठवड्यात दहा हजार जातील.
नाही नाही आजच. चला सर येऊ का? बाय.
बाय, भेटू.
कुठं लोकेशनवर. चलो मॅम येऊ का? बाय.
आता कशी दिसते? मगाशी पाक पांढरं भूतागात घेतलेलं मला.
हो आता लयच लय म्हणजे लय खूप भारी दिसत आहे आणि पिंक ड्रेस म्हणजे तुम्हाला खूप आवडते तर विशेष नाही, हार्ड खतरनाक.
Thank you so much. आता आपण भेटूया पार्टीमध्ये. Bye bye.
Shravani ma'am म्हणल्यावर विशेष खोल. तर मित्रांनो आम्ही आता निघालेलो आहेत हॉटेलवर, म्हणजेच जिथे आम्हाला पार्टी करायची तिथे आम्ही जाणार आहेत. तर कार बाहेर काढलेली बघू शकता तुम्ही. कंटिन्यू ब्लॉग बघा.
कसा दिसतोय शर्ट?
लय भारी. हो छगन मगन लढे नडे नडे हम खडे तो मुख्याध्यापक से बडे. फायनली श्रावणी मॅमचं आवरून झालेलं आहे. मॅमला पिंक ड्रेस खूपच भारी दिसतोय. कमेंटमध्ये सांगा कसा दिसतोय ड्रेस. फायनली सगळेजण निघालेले आहेत, बघू शकता लोकेशनसाठी.
तर फायनली आम्ही निघलोय.
कुठे चाललोय?
कुठे चाललोय आपण? आपण चाललोय, आपण कुठे चाललोय?
आम्ही चाललोय गुलमोहर. काय पुढे ना
आईला कसला भारी दिसतोय मी, लगा लिपस्टिकच वाटतं की चेहरा.
माग कार आहे, माग कार आहे दाखवते.
माग आमचीच कार आहे,
त्यांना जाऊ दे समोर.
जा समोर जा, समोर जा, नाही तर पुढे जा, आम्ही घाबरत नाही तुला.
Bye bye.
आम्हाला आता सोडणार आहे ritesh हॉटेलला आणि मग तो न्यायला जाणार.
हो. पुन्हा.
कोणाला?
हा, घरच्यांना.
घरच्यांना?
हा.
अरे वा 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 वा. घरचे येत आहेत?
नाही, माझ्या घरचे नांदेडून इकडे येतील का?
मग आई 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 वगैरे का?
आपल्या घरी. हा, श्रावणी मॅम आहे.
व्हायला कसली भारी केस दिसतात दुर्वाचं. काय लावता? काय नाही लावत, बघ तेल लावतो, खोबरेल तेल आज लावलं नाही ते.
बस बस. फायनली आम्ही आलेलो आहेत लोकेशनवर, बघू शकता तुम्ही सगळेजण आहेत. तर आता आम्ही मदत जाणार आहे, तर काय काय मजा करणार आहे ते कंटिन्यू ब्लॉग मध्ये बघा. तर चला तर. शाळा शाळा माझी शाळा.
तर मित्रांनो फायनली आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही लोकेशन जी आज आम्हाला पार्टी करायची माझी शाळेची, गुलबहार हॉटेलमध्ये आहेत आम्ही. बघू शकता लोकेशन तुम्ही माझी शाळा आणि कंटिन्यू ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये खूप मज्जा होणार आहे, ब्लॉग मिस करू नका.
तर मित्रांनो माझी शाळेचा एपिसोड कमीत कमी अठरा के वर गेलेला आहे आतापर्यंत. तर आणखीन असंच प्रेम द्या आणि अशीच web series आमची बघा कंटिन्यू मध्ये. तर कंटिन्यू ब्लॉग बघा आणि कंटिन्यू आमचा एन्जॉय बघत राहा. तर कसं वाटते तुम्हाला नियोजन?
पहिला आलोय, फायनल नाही.
नियोजन कसं वाटते?
नियोजन खूप भारी. पाठी खाली का लावली?
हा, हे का हे खाली का ठेवले, आता ठेवतील ना वरती.
हे खाली का ठेवले? वर लावायचंय ते.
कसं वाटते तुम्हाला
भारी वाटत. अरे
सर?
Hero hero.
हो, एपिसोड अठरा के गेलाय.
काय कशावर म्हणतो गेला?
अठरा के youtube. हो,
अरे मग कशी तर धावतो
अठरा के viral. कसं वाटते तुम्हाला? खूप भारी. हा,
आज कळलंच तुम्हाला कसं वाटतं. तर आपण पाहू शकता ritesh किती मदत करू लागतोय, खुर्च्या आणून घेत आहे.
कारण की आज खूप म्हणजे खूपच भारी वाटते.
इकडं तयारी चालू आहे.
तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटलंय ते नक्की सांगा डेकोरेशन, आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, ब्लॉगमधली मज्जा मिस करू नका. Rc तेवीस Marathi blog.
Finally ma'am आलेले आहेत.
चला जेवायला बसू.
कसं वाटते मॅम तुम्हाला?
छान छान. चला जेवायला बसूयात पहिलं. जेवल्यानंतर कार्यक्रम आहे, पहिल्यांदा जेवायला जायचं आपल्याला.
आवरलं?
आवडलं. चला आता जेवायला, मला खूप छान वाटतंय.
कसं वाटते तुला? अरे जेवायला जे
तर आजच्या पार्टीचं नियोजन इथे जेवणाची व्यवस्था आहे, बघू शकता तुम्ही आमच्या जेवणाची व्यवस्था.
नाही करत. प्रसन्न दादा काय वाटते?
मस्त
भारी वाटते. माझी शाळेचा बोर्ड लावलाय, काय वाटते तुला?
जत्रेत हरवलेला रॉकी भाई वाटतो का नाही? खरं खरं बोलायचं. छान वाटतं, छान वाटतं. काकू
तर मित्रांनो श्रावणी मॅम आणि आशिष सरांचा फोटोशूट चालू आहे, बघू शकता तुम्ही. फोटोशूट कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांचाच फोटोशूट चालू आहे, आशिष सरांचा बी आहे आणि टीमवर्कचा बी आहे.
बघू, मला भूक लागली, मला भूक लागली, बघू. शुतुरमुर्ग
संकेत सरांनी. फायनली भाऊ आलेला आहे.
कॉलेजवरून आले मित्रांनो, त्यामुळे लेट झालं. असं काय समजू नका की मी चमचा घेऊन रिलीज झालाय, खूप छान वाटतंय.
अं, माझी शाळा एपिसोड रिलीज झाला, काय वाटतंय तुला?
आणि अं, माझं कॅरेक्टर कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. ritesh चं पण कॅरेक्टर कसं वाटतंय ते कळवा.
अरे ते जाऊ दे, एपिसोड यूज किती गेले असतील अंदाज सांग तुझा.
अंदाज गेले असतील अं, चाळीस पन्नास हजार, चाळीस पन्नास हजार.
आपला अंदाज होता सरांना, आशिष सरांना अंदाज धरला होता अं, दहा हजाराचा, तर यूज गेलेत आपले तेवीस के.
ओके ओके. आणि ते बी आता सकाळी आठला सोडलाय, अजून बरेच जातील व्ह्यूज.
आठला. हो.
तुम्ही असा सपोर्ट द्या आणि ritesh सूर्यवंशी आर सी या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचा प्रद्युम्न दृष्टद्युम्न दुमने
ओके चल. तर तुमने भाऊ आलेला आहे, कसं वाटतंय तुला?
शाळेत आले, शाळेतनं.
भावालेला आहे शाळेत.
शाळेत शाळेत हवा केली की नाही? माझा एपिसोड आलाय.
मग पोरांना सांगितलं की पोरांना सांगितलं की
आ इकडे बघ, इकडे बघ, कसं केलं, काय सांगितलं,
काय बोलले?
हा काय पण बोलला अगोदर त्यांना विश्वास वाटला नाही.
विश्वास वाटला
लिंक
कुठल्या स्कूलला आहे?
नाही?
पाठवलं. New English school, new English school.
school name काय तुझ्या?
Okay.
तर सगळेजण जेवणासाठी बसलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही ब्लॉगमध्ये. आणि याच्यानंतर आमचा खूप सारा प्रोग्राम होणार आहे ब्लॉगमध्ये, कंटिन्यू बघा.
बेबी डॉल पडलेली डॉल आहे, पडलेली डॉल कसलं झालंय ती?
काय
दादा रस्ता देता का?
माझ्या अवस्था बघा, पडलेली डॉल झाली.
दादा रस्ता देता का?
झाली का तयारी?
झाली.
तयारी झाली? तयारी झाली का?
बेस्टच राहील,
तयारी झाली?
बेस्टच राहील.
तुला काय वाटते?
नाईन बाईंची मुलगी.
झाली झाली झाली?
तयारी झाली, तयारी तयारी झाली.
हा, मी काय आयुष्यभर नाचतच असते, काय तयारी करायची?
तुला काय वाटते? जेवण झाले.
तर मित्रांनो पहिल्यांदाच ऑलीला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितला असेल. ऑली सुद्धा आमच्या पार्टीला आलती, ती म्हणजे शाळेच्या.
One two three start.
तर ऋताचा परफॉर्मन्स बघितल्यावर काय वाटलं तुम्हाला? कॅरेक्टर काय होतं ते? काय?
आणि मला हे सजेस्ट पण तिनंच केलंय, मला सजेस्ट तिनंच केलंय, अं, श्रद्धा.
कोणी? अच्छा, तर थांबा, मला ऐकू आवाज. हा ठीक आहे, येतोय. कारण आपला माझी शाळा नावाचा प्रोजेक्ट आलेला आहे, त्याचा पहिला एपिसोड आलेला आहे. तर मी सर्व कलाकारांना इन्व्हाइट केलंय आणि त्यांच्या फॅमिलीजला पण आणि आपल्या सगळ्या टीमला, त्यांच्या फॅमिली मेंबर्सला पण, कारण आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन हा दिवस सेलिब्रेट केला पाहिजे असं माझं म्हणणं असतं. अं, सगळ्यांनी एकत्र आल्यानंतर सगळ्यांचं बॉन्डिंग छान होतं. सगळे कलाकार, आपण सगळे काम करतो, आपण फक्त शूटिंगला सोबत असत नाही, तर आपण आपल्या सगळ्या आनंदाच्या क्षणी एकत्र येण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. तर सगळ्यांनी आज इथं हजेरी दाखवल्याबद्दल मनापासून आभार. अं, माझ्या चॅनलवरती web series चालू आहे, सो shravani Solaskar प्रोडक्शन कडून तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. तर आजचा एपिसोड आमच्या अपेक्षेपेक्षा पण चांगला रन होतोय, चांगला चाललेला आहे, त्याला चांगले व्ह्यूज जात आहेत. तर जसं अरे फक्त एकच प्रश्न विचारलेला आणि त्याचा एकच उत्तर द्यायचं होतं. बर, आता मी ते सांगतेय की एपिसोड आम्ही एडिट करताना एडिट करताना आम्ही एपिसोड इतक्या वेळा बघितला आणि आम्ही अक्षरशः रात्रीपर्यंत जागलो, एपिसोड एडिट केला, दोन दिवस झोप नाही, आम्ही लेट नाईट पर्यंत जागून काम करत होतो. आणि त्याचा आज रिझल्ट जेव्हा चांगला मिळतोय, तुमचा एवढा उत्साही रिस्पॉन्स बघतोय तेव्हा खूप छान वाटतंय. तर मला सगळ्यांचंच काम आवडलेलं आहे, कोणीच कुठं कमी पडलेलं नाही, प्रत्येकाने त्याचे हंड्रेड पर्सेंट दिलेले आहे. फक्त आता ते तुम्हाला पोहोचवायला सुद्धा हंड्रेड पर्सेंट द्यावे लागणार आहे, कारण आपण जे काम करतो ते आपल्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवलंच पाहिजे. ते एपिसोड पुन्हा एकदा बघायला एक्सायटेड आहात का? सगळ्यांनी एक साथ बघायचा एपिसोड? चला तर मग आता आपण एपिसोड बघूयात आणि एपिसोड नंतर तुमची रिएक्शन घेऊयात की कोणाला कसं वाटतंय ते.
तर मित्रांनो, माझी शाळेचा एपिसोड कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
शाळेचा पहिला दिवस म्हटलं.
वर्गात एक अशी कुचकी पोरगी असती की जिला आता ह्या पण वर्गात एक आहे बरं का. हा. बघा.
उठ इथनं. इथं काय बसली? अगं पण मी इथंच बसली. इथं काय?
वर्गात हे नवीन ऍडमिशन अहो, एखाद्याला इकून खाईल प्रत्येक वेळेस
तिकडे बघ.
आराम मागा नाव जाईल. अहो, यांच्याशिवाय या
ज्ञान ज्ञान दाते आले, ज्ञान दाते.
काय ठेवलंय?
मोहन जाधव, तुला किती टक्के होती? मागच्या वर्षी? अरे वा वा, विद्यार्थी, हुशार विद्यार्थी. बरोबर, टाळ्या, स्वागत करायचं पण.
तर अशा रीतीने शाळेचा
थोडाफार कॉन्फिडन्स वाढलाय माझा आणि त्याचं.
सूर्य सर आहेत तिथे बसलेले आहेत मागे, आले तसं शाळेत. एपिसोड बघितला का? कसा वाटला? खरं का? आता सगळ्या ग्रुपवर सेंड करा, जेवढे सगळे क्लायंट आहेत सगळ्यांना सेंड करा. <laughs> आणि दुसरा स्पेशल thanks म्हणजे स्वप्नीलला. स्वप्नील आमचाच बॅचमेट आहे.
तर मित्रांनो, वेदांत म्हणजे उर्फ प्रद्युम्न दुष्टदुम्ने धुमने याचा बड्डे दोन दिवसांनी, पण आम्ही आजच सेलिब्रेशन करतोय. तर बघा.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.